‘अभिवाचन एक कला’ या विषयावर एकदिवसीय कार्यशाळा संपन्न. गडहिंग्लज कला अकादमी व महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आयोजन. कल्पनाविलास सादरीकरणातून रसिकांना भावनिक आनंदाचा अनुभव.
शिवराज महाविद्यालय गडहिंग्लज इथं गडहिंग्लज नगर परिषद आणि गडहिंग्लज कला अकादमी यांच्या संयुक्त विद्यमानं ‘अभिवाचन एक कला’ या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर एस एम कदम होते, तर शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे आणि उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यशाळेचं उद्घाटन कुंडीतील रोपाला पाणी घालून करण्यात आलं. स्वागत आणि प्रास्ताविक डॉक्टर श्रद्धा पाटील यांनी केलं. गडहिंग्लज कला अकादमीच्या प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी प्रयोगाचा हेतू स्पष्ट करत कलाकारांचा परिचय करून दिला. सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी महाविद्यालयाची नाट्य परंपरा पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला. उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे यांनी अभिवाचन कलेमुळे प्रेक्षकांशी संवाद साधण्याची संधी मिळते असा विचार मांडून कार्यशाळेचं कौतुक केलं. कार्यशाळेतील मुख्य आकर्षण म्हणजे लेखक दिग्दर्शक प्रमोद पुजारी लिखित कल्पना विलास या अभिवाचन प्रयोगाचं सादरीकरण. अभिनेत्री विजयालक्ष्मी कुंभार आणि अभिनेता साहिल बावस्कर यांनी प्रभावी भूमिका साकारल्या. पार्श्वसंगीतासाठी अनुपम दाभाडे यांचं विशेष योगदान होतं. कल्पना विलास या सादरीकरणात कल्पनेतील जगण्यात हरवलेला प्रियकर, प्रेमातील आभासी वास्तव, त्यातून निर्माण होणारी अस्वस्थता, कधी हास्य तर कधी हृदयस्पर्शी क्षण यांचा मिलाफ अनुभवायला मिळाला. कलाकारांच्या सादरीकरणाला रसिकांनी भरभरून दाद दिली. प्राचार्य डॉक्टर एस एम कदम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यशाळा समन्वयक संदीप कुराडे, पर्यवेक्षक प्राध्यापक तानाजी चौगुले, रेखा पोद्दार, प्राध्यापिका पौर्णिमा पाटील, डॉक्टर बी एम जाधव आणि विद्यार्थी विद्यार्थिनींची उपस्थिती लाभली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.